नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना. मैत्रिणींना, मी आज आलेले आहे आपल्या शेतामध्ये. बघू शकता झेंडूचं शेत आहे आणि म्हटलं चला आपला झेंडू आता तोडायला आलेला आहे की नाही आज म्हटलं बघावं, कारण आता जरा तोडावं वाटतंय, कारण जरा झाले ते थोडे थोडे मोठे फुलं, म्हणून जरा मी आपल्या शेतामध्ये गरका घालायला आलेली आहे. हे बघा असा आपला झेंडू आहे, खूप लांबपर्यंत आहे आपलं शेत, तिथपर्यंत तिकडं आपलं घर आहे आणि मी अगदी खालच्या कडेला आलेली आहे. म्हटलं चला आपलं झेंडूच्या शेतामध्ये. तर हे बघा असं मस्तपैकी झेंडू आहे मैत्रिणींनो. ऊन झालेलं आहे कारण 9च वाजले ते, तरी पण एवढा उन्हाचा तडाखा झालेला आहे. चैत्राचं ऊन म्हणतो ना आपण, तर ते हे चैत्राचं ऊन आहे मैत्रिणींनो. आणि जरा आवाज पण आपल्याला येतोय. इकडं डोंगर दिसतंय आपल्याला, हे बघा उंचपर्यंत आमचा डोंगर आहे. तर ह्या डोंगराचं नाव आहे सुळकी. लांबपर्यंत दिसतंय की नाही तिकडं. तर आता चैत्र महिना आहे मैत्रिणींनो. चैत्र महिन्यामध्ये मला वाटतं शेवटचा मंगळवार आहे, म्हणून सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे, तिथे काहीतरी कार्यक्रम आहे, तिथे आवाज येतोय आपल्याला, गाणी वगैरे चालले ते छानपैकी असा आवाज येतोय. आणि आले आपल्या शेतात आणि आज मी जरा खुश आहे, कारण मैत्रिणी आपल्या आयुष्यामध्ये काही काही आनंदाचे क्षण असतात आणि ते आनंदाचे क्षण आपण अगदी आपल्या हृदयाच्या कप्प्यामध्ये जपून ठेवतो. असाच माझा एक आनंदाचा क्षण आहे. आज आहे 8 मे. 8 मे म्हणजे आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे आज. आणि अगदी आमच्या लग्नाला कम्प्लिटली 27 वर्ष मैत्रिणी पूर्ण होतात आणि 28व्या वर्षात आम्ही पदार्पण करणार आहोत. तर असं छानपैकी आमचं दोघांचं एकमेकांच्या सोबतीमध्ये लग्नाचे वैवाहिक जीवन गेलेलं आहे मैत्रिणी. आणि इथून पुढचेही तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जावो अशी इच्छा आहे. तर मैत्रिणी, आपल्या या संसारामध्ये, आपल्या या आयुष्यामध्ये खरंच खूप साऱ्या अडीअडचणी येत असतात ते, परंतु सगळ्या या अडीअडचणींना अगदी सामोरे जात, तोंड देत आपल्याला अगदी पुढं जायचं असतं, कारण यालाच तर आयुष्य म्हणतात ते. आणि असंच आपण म्हणजे खूप आनंदात जगण्याचा प्रयत्न करायचा असतो आपल्या जीवनामध्ये, कारण सुख दुःख हे मैत्रिणी प्रत्येकाला असतात. आपण म्हणतो की नाही बघा, सुखा म्हणजे कसं उन्हामागून सावली, सावली मागून ऊन हे नेहमी येतच असतं. तसं आपल्या आयुष्यामध्ये देखील सुखामागून दुःख, दुःखामागून सुख हे नेहमी चालूच असतं. परंतु त्याला कुठेतरी तोंड देत आपण अगदी आपल्या आयुष्यामध्ये आनंदाचे क्षण बघायचे असतात आणि आनंदाने सगळ्या गोष्टींना पुढे सामोरे जायचं असतं. यातच तर ह्या आयुष्यामध्ये आनंद आहे मैत्रिणींनो. तर बघू शकता अगदी 2च दिवसाचा खेळ आहे. आता तुम्हाला सांगते, आमचे कांदे आता सगळ्यांनाच माहिती आहे कांद्याचे भाव किती वधारले ते. तर मला वाटतं शनिवारी आम्ही व्यवहार केला कांद्याचा आणि रविवारीचं मार्केट इतकं सारं झालं का 30 रुपयापर्यंत मार्केट गेलेलं आहे. सगळेच जण बघत असताना TV बातम्यांना वगैरे. तर आम्ही अवघा कांदा दिला 15 रुपयांनी आणि मार्केट झालं दुसऱ्या दिवशी 30 रुपये. लगेच व्यापारी लोक आले आणि तो कांदा उचलून पण नेला. म्हणजे बघा, निम्म्याला निम्मा आपल्याला तोटा आहे. पण काय करणार आहे, शब्द दिला म्हटल्यावर शब्द तर काय मोडता येत नाही आहे. म्हणजे म्हणायचं काय, आपल्या आयुष्य नशिबात नव्हतं, नशिबातच नाही तर ते आपल्याला मिळणार आहे का नाही मिळणार. एक आपली काहीतरी मैत्रीण एक म्हण आहे, गावठी जुनी म्हण आहे. आपण कसं म्हणतो, नसीब से पहले भाग्य से आधी किसी को कुछ नहीं मिलता. जेव्हा आपल्या नशिबात असणार आहे ना तेव्हाच आपल्याला मिळणार आहे, त्याच्या आधी आपल्याला काही मिळणार नाहीच. पण असू द्यात, काय करणार आहे. आपण म्हणतो ना, आहे त्यात माणसाने समाधानी असावं, समाधान मानावं. आणि असंच आता आम्ही देखील समाधानी आहोत, कारण मिळाले त्यात आपण समाधान मानलंच पाहिजे. हे बघा, असं चाललेलं आहे आमचं झेंडूचं काम. आता म्हणजे तोडायला सुरुवातच करायची आहे. आणि म्हटलं हे बघा, असे तोडायला आपण आलेले आहे. ते फुलं मी दाखवते, काही काही झाले ते मैत्रिणी मोठे मोठे. आणि आज आपल्या आयुष्यातील एक आनंदाचा क्षण आहे मैत्रिणींनो. म्हटलं चला आता आपल्या मैत्रिणीबरोबर शेअर करावं, कारण मैत्रीण तुम्हाला सांगते, माझ्या आयुष्यातील मला आहे ना एक वार गुरुवार हा मी तर खूप आनंदाचा आणि महत्त्वाचा मानते. का तर ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर मैत्रिणी, खूप सारं ऊन लागलं, मी आता निवांत सावलीला बसलेले आहे. बघा, इथं आमचं लिंबाचं झाड आहे आणि त्या झाडाच्या सावलीला बसलेले आहे. आणि माझ्या आयुष्यातील महत्त्वाचा गुरुवार का तर ते मी सांगणार आहे मैत्रिणींनो. तर कसं आहे, कारण आपलं म्हणजे काही आनंदाचे क्षण असतात लग्नाचे, इतके सारे वर्ष झाले ते मैत्रिणींनो, परंतु आपल्याला आपल्या लग्नाच्या वेळेचं सगळं काही आठवतं. सगळे जे काही अनुभव आहे ते ते आपण अगदी आपल्या हृदयाच्या कप्प्यामध्ये जपून ठेवले ते. आणि तेच मला सांगायचे आहे गुरुवारचं. कारण कसं आहे, गुरुवार म्हणजे जेव्हा म्हणजे लग्नाच्या वेळेस पाहुणे बघायला येतात मैत्रिणींनो, तेव्हा हे लोक मला ह्या परिवारातले गुरुवारच्या दिवशी पाहायला आले होते. आणि असं म्हणजे काही मनातही नव्हतं, असं गुरुवारी पाहायला आले. आणि त्यानंतर आमचं एंगेजमेंट झाली, तो दिवस देखील गुरुवार होता. माझ्या का आठवणीत आहे तर कारण मी गुरुवार पकडत होते उपवास त्यावेळेसला, आणि म्हणून माझ्या आठवणीमध्ये आहे. आणि जे काही लग्न झालं आमचं ते देखील वार गुरुवारच होता. योगायोग, असं काही ठरवलं नव्हतं का गुरुवारीच करायचं, पण सगळे योगायोग जुळून आले. आणि त्यानंतर मला माझे जे काही कन्यारत्न प्राप्त झालं, माझी पहिली मुलगी, तर तिचा जन्म देखील गुरुवारचाच आहे. तर असं सगळे योगायोग बघायला गुरुवारी आले, एंगेजमेंट गुरुवारी झाली, त्यानंतर लग्न गुरुवारी झालं, त्यानंतर माझी कन्या मला गुरुवारीच झाली. तर असा माझा गुरुवार वार हा माझ्यासाठी खरंच खूप शुभ आहे आणि मी मानते देखील. तर असं माझ्या आयुष्यातील आहे मैत्रीण गुरुवारचं महत्त्व. आणि म्हटलं चला, कारण आपल्या आनंदाचे काही क्षण आहे ते, तर ते आपण आपल्या मैत्रिणींना सांगावं, कारण खूप कहाणी प्रत्येकाची लग्नाच्या वेळेची कहाणी असतीये. तर अशीच खूप खूप कहाणी आपल्याला त्यावेळेचं सगळं काही आठवतं आणि एखाद्या इथून पुढच्या व्हिडिओमध्ये ते नक्कीच सांगण्याचा प्रयत्न मी करणार आहे. कसं जमलं, काय झालं, काय नाही वगैरे, तर मी ते सांगणारच आहे. म्हणून आज 8 मे आहे आणि आमचे लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे. तर त्याबद्दल मला माझं थोडंसं सांगावं वाटलं, त्या हेतून मी बोलले, कारण आले आपल्या झेंडूच्या शेतामध्ये आणि म्हटलं चला आपल्या मैत्रिणींसोबत आपलं आज 8 मे आहे, आपल्या लग्नाची मॅरेज ॲनिव्हर्सरी, तर सांगावं जरा. तर याआधी मैत्रिणी 2 वर्षापूर्वी आमच्या लग्नाचा 25वा वाढदिवस होता. तो माझ्या लेकीने खूप छान, खूप छान असा धूमधडाक्यामध्ये साजरा केला. कारण असे आनंदाचे क्षण मैत्रिणी खरंच खूप आठवणीत राहतात ते. कारण आपण आपल्या लेकरांसाठी लहान असताना खूप सगळं काही करतो. त्यांना काय हवं आहे, नाही आहे, सगळं देतो घेतो. परंतु जेव्हा ते कामाला लागतात, 2 रुपये कमवतात आणि कमवल्यानंतर तेच 2 रुपये खर्च करून आपल्यासाठी खरंच मैत्रीण काहीतरी करतात, तर खूप छान आणि भारी वाटतं. तर असंच माझ्या लेकीने आम्हाला सगळ्यांना म्हणजे सरप्राईज दिलं 25व्या वाढदिवसाचं. मी तर खरंच आतापर्यंत कधी ऐकलं पण नव्हतं का एवढा मोठा कार्यक्रम वगैरे करतात ते. परंतु आम्हाला सरप्राईज गिफ्ट दिलं, कारण आम्हाला सांगितलंच नाही. तिचं तिने एकटीनेच ऑर्गनाईज केलं, माझ्या मुलाने वगैरे सगळ्यांनी मिळून बाकीच्यांनी. आणि खूप आपल्या धूमधडाक्यामध्ये आपल्या घरापुढे अंगणातच असं मस्तपैकी 25व्या लग्न वाढदिवसाचं सेलिब्रेशन केलेलं. ह्या वर्षी तर काही एवढं मोठं नाही, कारण आता आम्ही दोघंच इथं आहोत आहे, कारण लेकर आपली बाहेर शिकण्यासाठी आहे, ते यात्रेला वगैरे आत्ताच येऊन गेले, म्हणून ते काय आता येणार नाही. आम्ही अगदी थोडक्यात करणार आहोत आहे. परंतु जेव्हा तिने केला त्या गोष्टी अजून आपल्या म्हणजे आठवणीत राहतात मैत्रिणींनो. आणि कसं त्यावेळेचे देखील व्हिडिओ आहे ते, तर ते देखील आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. म्हणजे असे म्हणजे आनंदाचे क्षण आपण कधीसुद्धा विसरू शकत नाही मैत्रिणींनो. बापरे मैत्रीण, खूप सारं ऊन लागलेलं आहे. आता आलेली आहे मी आपल्या घराजवळ, आपल्या सावलीत आंब्याच्या. बघा आपल्या आंब्याला देखील खूप साऱ्या कैऱ्या लागलेल्या आहेत. ते खूप छान आंबे आले ते ह्या वर्षी मैत्रिणींनो. मस्तपैकी भरगोच असं आपल्या आंब्यानी झाड लगडलेलं दिसतंय आपल्याला. तर असे झाडं सगळ्यांनी लावत जा, उन्हाळ्यामध्ये खूप सारी गरज आहे मैत्रिणी झाडांची. तर सगळ्यांना बाय.